नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सावंतांची दुनिया आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हाला वाटत असेल मी आज कुठे आहे, तर मी इथे DECORATION मध्ये मग्न आहे. बघू शकता इथे DECORATION ची तयारी सुरू आहे आपली. तर DECORATION करायला घेतलेलं आहे. आता बेडरूमची लाईट लावायची आहे, मग हॉलची लाईट लावायची आहे. आपण बाहेर सजावट केलेली आहे थोडीफार, तर आता इथे आपण सजावटीला घेणार आहे. सगळ्यात पहिले कपडे काढून घेतो आणि मग लाईटिंग मारून घेतो. तुम्हाला लाईटिंग दाखवणार मी. मित्रांनो, पप्पांना बघू शकता आपला गिफ्ट भेटलेला आहे. सगळ्यात पहिला गिफ्ट म्हणजे पिजनचं तवा दिलेला आहे, पॅन बिन वगैरे सगळं या गोष्टी दिलेल्या आहे. दुसरा म्हणजे याच्यामध्ये बरण्या आणि काजू बदाम दिलेले आहेत, बघू शकता. भाई कंपनी होतो ऐशी प्रॉपर एकदम. पप्पा कसं वाटतं तुम्हाला? आणि पप्पाने अजून एक हे पण जिंकली, स्पर्धा पण जिंकली.
स्पर्धा.
कोणती स्पर्धा जिंकलात?
बॉक्समध्ये बॉल टाकला.
काय भेटलं तुम्हाला त्याच्याबद्दल?
कॅडबरी ना.
कॅडबरी. कॅडबरी कुठे दाखवतो मी तुम्हाला. Where is Cadbury?
Cadbury नको खाऊ. दुसरं काहीतरी देते, नको खाऊ.
नाही दाखवतोय. हे बघू शकता, हे कॅडबरी सेलिब्रेशन भेटले पप्पांना. पप्पांनी बॉक्समध्ये बॉल टाकणे ही स्पर्धा जिंकलेली, त्याबद्दल त्यांना सेलिब्रेशन कॅडबरी दिलेलं आहे. आणि आमच्या कंपनीने आम्हाला काहीच नाही दिलेलं आहे मित्रांनो. जोपर्यंत आमच्या कंपनीचं गिफ्ट नाही तोपर्यंत मी बोलत राहणार. हे बघू शकता, असं सेलिब्रेशनचं पूर्ण जेम्स जिमच्या सगळ्या गोळ्या दिलेल्या. आता मी काढत नाही, कारण का हे आम्हाला नंतरला DIWALI च्या नंतर खायचे आहे.
DIWALI च्या नंतर ते संपेल.
आणि हे बघू शकता मित्रांनो, हा तेच काजू कतरी पण दिलेली आहे कोणीतरी.
तुला हवी आली.
वाव.
गेल्या वर्षी पण आले.
तर आता मी माझ्या कामाला लागतोय. तोरण बांधणे, कंदील बांधणे, तुमच्याकडे ऑर्डर असतील तर मला संपर्क साधा. तर मी आता माझ्या कामाला सुरुवात करतोय.
हे आलं की वेगळं आहे ना.
जातो. आणि इथे सगळ्यांच्या लाईटिंग लागलेल्या आहेत, फक्त आपली लागायची बाकी आहे. तर मी आता लावायला घेतली आहे, बघू शकता इथे लाईटिंग एकदम सोडलेली आहे, फक्त आता लावायची आहे. मी लावून घेतो आणि तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, आता मी गॅलरीमध्ये उतरत आहे, बघू शकता, आणि आपल्या DECORATION ला सुरुवात करत आहे. पण आपली लाईट लावून झालेली आहे आणि हा आकार दिसतो तुम्हाला, हा पंतीचा आकार बनवलेला आहे आपण. आता तुम्हाला दाखवतो स्लायडिंग साईडला बरोबर.
Welcome मित्रांनो, welcome. बघू शकता आपला कंदील लावून झालेला आहे. घरगुती कंदील आपण बनवलेलं होतं. हा दिवा आणि यासोबत आपला कंदील एकदम प्रॉपर. मित्रांनो बघू शकता इथे आपली करंज्यांची सुरुवात चालू आहे. फराळाला सुरुवात झालेली होती. इथे करंज्या बनतायत, प्रक्रिया सुरू आहे इथे.
तर एकदा दिवाळीचा हातला काढ.
आणि हे बघू शकता इथे आपला बेसनचं आहे ना,
कोणाच्या?
हे बेसनचं आहे ना,
हा हा, बेसन बेसन.
तू सारण विचारतोय ना? हो, बेसन.
हां हे सारण बेसनचं वापरतो आपण. आणि इथे करंज्या आपल्या आकार देऊन झालेला आहे, फक्त तळण्याचं काम बाकी आहे.
ते तू करणार आहेस.
आणि इथे हां जे की माझं काम आहे. आणि ते कटिंग सुरू आहे. आणि हे साहेब काय करत
तळायला तुला घेता
ते तळायचं काम आई
आहे, हे साहेब फक्त इथे moral support देत आहे
Moral support, moral
कपाळाचं
त्यांना दोघांना.
काय
हा.
बघू शकता एकदम प्रॉपरली प्रक्रिया सुरू आहे. तर माझं काम हे आहे तोरण लावण्याचं. आणि आजोबा इथे एकदम एन्जॉय करतात चिलमध्ये. आजोबा काय बोलतात, कसं वाटतंय DIWALI? बोला, कसं वाटतं तुम्हाला DIWALI?
करते करते.
बरं वाटतं ना? हां, आजोबांना पण बरं वाटतंय. तर आता मी हॉलमध्ये लावण्यास सुरुवात करतो. तर मला वाटतं मित्रांनो थोडे AC तुम्हाला ॲडजस्ट करावं लागेल,
नो, कारण आम्ही पंखा नाही लावू शकत.
मग मला विंडोच्या बाहेर जायला लागेल.
हा, जा बाहेर.
हो माय गॉड, इथे कपडे आहेत मित्रांनो. आधी कपडे काढतो, थांबा 2 मिनिट. तर मित्रांनो मी हॉलमधली सुद्धा लाईटिंग लावून झालेलो आहे. आणि तुम्हाला आता बघायला भेटेल 1 2 3. हे बघू शकता लाईटिंग एकदम प्रॉपरली लावलेली आहे. आणि इथे आई शपथ,
अरे यार तू बरोबर आता जरा फुटलंय बघ.
अरे यार, एवढ्या वेळ चांगला केला तेव्हा तू आला नाही.
हे बघा मित्रांनो.
चीटर.
मी पण वहिनी मस्त गोल करत होते तेव्हा ना.
मित्रांनो मी एकदम म्हणजे चुकीच्या टायमिंगला आलो.
चुकीच्या टायमाला आलाय.
त्यांच्या दादाने करंजा बनवायला घेतले, झालेत बरोबर, ऑलमोस्ट करतोय तो, शिकतोय, काय विषय ना,
अरे यार बरोबर फुटायला आली
शिकतो नाही, त्याने बरोबर केलं. तू आला आणि तेव्हाच हे झालं.
तेव्हाच फुटली बघ.
काय ना, आपण दुसरा चान्स देऊ शकतो त्याला, दुसरा चान्स
अगोदर
अशी काय एवढी पाहिजे?
देऊया आपण.
जाऊ दे ते, आता विचार नको करू.
एकदम प्रॉपरली प्रिपरेशन चालू आहे.
सेकंड वाला नीट घे.
इथे आजोबा बसले, पप्पा बसले मस्त की हे काय कपडे बिपडे इथे सगळे इग्नोर करा, इग्नोर करा. इथे आजी बसले. <laughs>
तळण्याचं काम पण चालू आहे.
यार, हिचा काहीतरी प्रॉब्लेम येतो.
नाही रे.
राहू दे ती. अरे ती होणार नाही आता, ती सोड, दुसरी घे.
जमणार जमणार मित्रा, जमणार तुला. आणि मित्रांनो आता आई बघू शकता तुम्ही इथे, आई काय करते तर ते, ओ my God मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्या करंजा झालेल्या आहेत.
ते
वाव. तर मी माझा अवतार बघा, एकदम असं वाटतंय कोणत्या जंगलातून मला आणलाय काय माहिती. केस विसाचा संन्यासी झालोय मी, एकदम संन्यास घेतलेला आहे प्रॉपरली. ते लाइटिंग केली हॉलची आणि विंडोची, सॉरी बेडरूमची, दोन्ही पण लाइटिंग करून झालेली आहे, बघू शकता. दिवा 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 गाडी. आणि इथे आई आता करंजा तळते ते बघू शकता आपण प्रॉपरली एकदम. वा, वंडरफुल वंडरफुल वंडरफुल. आई फुलतायत ग, प्रॉपर बनवत आहे, प्रॉपर बनवत आहे, जमतंय जमतंय. तर आई तुला काय म्हणायचं, आपण फराळामध्ये काय काय बनवलं यावेळेला?
शंकरपाळ्या, चकली, लाडू, चिवडा, करंज.
आणि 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 सगळं अगदी ह्या वेळेला म्हणजे वेळेमध्ये झालेलं आहे बनवून. दरवेळेला थोडा उशीर होतो. तुम्हाला वाटत असेल माझा अवतार असा काय आहे, तर मी हात बघा, हात चेक करा. आई मी काय काय केलं सांग जरा,
आल्यापासून माझा पोरगा हे करतोय सगळं, लाइटिंग बीटिंग सगळं.
काय करतोय? पहिले दरवाजा मेन डोर रंगवला, त्यानंतरला बेडरूममध्ये लाईटिंग लावली, कंदील लावला, आता हॉलमध्ये लाईटिंग लावली आहे प्रॉपरली. आणि त्यानंतरला आता आपण फराळाची व्हिडिओ बनवून रात्री एडिटिंगला बसायचं आहे, एडिट करून उद्याच्या उद्या व्हिडिओ टाकायचा प्रयत्न आहे. तर बघूया यशस्वी होतो की नाही. तर इथे तुम्ही एन्जॉय करा आणि करंजा खायला या.
करंज्या खायला या.
सोमवारी कामावरती जायचं आहे, तर बघूया आपल्या DIWALIच्या व्हिडिओ कशा बनतायत त्या. तर तुमचा FARAL कुठपर्यंत आलाय ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच आपल्या व्हिडिओना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल दाबा.
सबस्क्राईब करा, बेल दाबा, ऑन कॉन.
तर Coin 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 <laughs> bell दाबा मित्रांनो आणि आम्हाला इज्जत द्या. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या नवीन भागामध्ये. Bye bye. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभ दीपावली.
शुभ दीपावली.